सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत तीनशे एकोणनव्वद अर्ज पात्र झाले असून छाननीत अंतिम यादीत चाळीस अपात्र झाले आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालकपदासाठी सुरू असलेल्या निवडणुकीत अर्जांची छाननी निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या छाननीत चाळीस जणांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले, तर तीनशे एकोणनव्वद जणांचे अर्ज पात्र ठरले. अपात्र अर्जांमध्ये बाजार समितीची थकबाकी असणं, शेतकरी दाखला नसणं, आर्थिक दुर्बल घटकाचा दाखला नसणं, जात प्रमाणपत्र सादर न करणं, बाजार समितीचा व्यापारी परवाना असणं या कारणास्तव उमेदवार अपात्र ठरवण्यात आले आहेत. सहकारी संस्था सर्वसाधारण केदारलिंग विभूते, बाळासाहेब पाटील, नागनाथ घेरडे, सतीश इसापुरे, व्यंकटेश मेकाले. सहकारी संस्था महिला राखीव जैतून पिंजारी, भौराबाई पाटील, शिवलीला भरले, निलोफर हत्तुरकर, राजश्री तमशेट्टी. सहकारी संस्था इतर मागासवर्ग सतीश इसापुरे. ग्रामपंचायत सर्वसाधारण केदारलिंग विभूते, सिकंदर ताज पाटील, सागर सलगर, युवराज पवार, रियाना शेख, श्रीशैल माळी, विजय राठोड, शिवराज जाधव, रमजान नदाफ, विक्रांत काकडे. ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती रामजी गायकवाड, स्वाती माने, सुनील रणखांबे, सुरेश देशमुख, मिलिंद मुळे, दिलीप कुमार गायकवाड. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक शिवराज जाधव, बसवराज माळगे, राम सुरवसे, सुनील तांबे, मिलिंद मुळे, संजय राठोड, प्रशांत साबळे, नागेश चांगले, गंगाधर सरवडे. व्यापारी प्रतिनिधी मारुती बिराजदार, रईस बागवान, हमाल तोलार प्रतिनिधी राहुल बनसोडे असे एकूण चाळीस अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत.